बेपत्ता झालेली 25 वर्षीय श्रुती राऊत अखेर दोन मुलांसह महाड MIDC पोलिसांच्या ताब्यात. MIDC police ठाण्याच्या कार्यकौशल्यामुळे रिपीट MIDC police ठाण्याच्या कार्यकौशल्यामुळे हरवलेली महिला व तिची दोन मुले अखेर सुखरूप सापडली. मनुष्य मिसिंग अन्वये दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता महिला बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली होती. त्याच दिवशी सायंकाळी 5:30 वाजता अधिकृतरित्या मिसिंगची नोंद दाखल करण्यात आली. सदर प्रकरणाचा तपास सपोनी श्री माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मोहिते यांनी काटेकोरपणे केला, तर तांत्रिक तपास पोलीस कॉन्स्टेबल बल्लाळ यांनी अत्यंत बारकाईने पार पाडला. उपलब्ध माहिती, तांत्रिक साधनांचा वापर, कॉल लोकेशन, CCTV footage तसेच विविध ठिकाणांवरील तपासणीच्या आधारे पथकाने पुणे शहरात शोध मोहीम राबवली. या मोहिमेदरम्यान मिसिंग महिला श्रुती अमोल राऊत आणि तिची दोन लहान मुले आयुष व वीर यांचा शोध यशस्वीरित्या लावण्यात पोलिसांना यश आलंय. पुणे येथे त्यांचा मागोवा लागताच पोलिसांनी तातडीने त्या ठिकाणी पोहोचून तिघांना सुरक्षित ताब्यात घेतलंय. 8 डिसेंबर 2025 रोजी महाड MIDC police पथकाने श्रुती राऊत व तिची मुले यांना तिच्या नातेवाईक तसेच पती अमोल राऊत यांच्या ताब्यात सुखरूप सुपूर्द केले. महाड MIDC पोलिसांनी दाखवलेली तत्परता, तांत्रिक तपासाचे कौशल्य आणि वेळीच केलेला हस्तक्षेप यामुळे एक कुटुंब पुन्हा एकत्र आलं असून नागरिकांनी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले. महाड येथून राकेश देशमुख यांची रिपोर्ट.